आठवडी बाजारामध्ये आज या ठिकाणी रविवारचा अ, शेंदुरवादा या ठिकाणी आठवडी बाजार असतो. या ठिकाणी मिळणारे आजचे कापूस बाजार भाव आपण आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत अ, या चॅनलच्या माध्यमातून अ, सांगणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावे व कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावे व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करावा ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती. आज आपण शेंदुरवादा या ठिकाणावरून आजचे कापूस बाजार भाव बघत आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजारपेठेमध्ये आज मिळणारे कापूस बाजार भाव देखील आपण आपल्या शेतकरी मित्रांना या चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहोत.
सरकारची जोड कापूस दाख उठ ना, कापूस दाखवायचा.
तरी पण आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व ज- शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा ही सर्वांना विनंती. शेंदुरवादा या ठिकाणावरून आपण आज लाईव्ह असून या ठिकाणी मिळणारे आजचे कापूस बाजारभाव आपण शेतकरी मित्रांना सांगत आहोत. या ठिकाणी अ, व्यापारी व शेतकरी देखील आहे. आपण त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणावरून अ, जाणून घेणार आहोत. अ, काय भाव आहे आजचा कापूस?
आजचा भाव आहे पा, आजचा सहा हजार रुपये घेतला मी.
वल्ला का?
हा वल्ला कापूस आहे,
वल्ला कापूस सहा हजार रुपये या दराने घेऊ राहिले.
सहा हजार सहा हजार रुपये घेतला.
आणि कोरडा?
कोडा कोडा अजून घेतलं आलंच नाही कोरडा अजून.
हा, तरी पण कोरडा तर अंदाजे सात हजार पर्यंत आहे.
हा कोरडा सात हजार पर्यंत आहे.
बर.
पण आता हे असं कापूस आहे वल्लापुरं तरी आम्ही घेऊन आलो.
हम्म हम्म
आता ते आडवा गेले लोकांना, त्याच्यामुळं आम्ही घेऊन आलो.
बरोबर आहे. हा ताजा कापूस आहे शेतामधला?
आम्हाला रेटच नसेल. हा
शेतामधला ता ताजा कापूस आहे का वल्ला?
हा हे वल्ल आहे.
बर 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 ठीक आहे. तुमच्या काय समस्या आहे?
हे वल्ला
समजा व्यापारी म्हणून कापूस खरेदी करताना काय काय समस्या आहे, काय काय सांगा.
नाही, शेतकरीचं म्हणणं आहे का भाव वाढवून द्या, पण आता वरून भावने वाढून भेटू राहिले, मग आपण बी काय देऊ?
हा,
आपली शिक्षा चालू नाही, शिक्षा कधी चालू असला तर मग आपण भाव देऊ शकतो ते.
बरोबर
पण आता शिक्षा चालू नाही आणि ट्रेनिंग बी चालू नाही अजून.
बरोबर. हा हा
ट्रेनिंग ट्रेनिंग चालू झाले तर आपण भाव देऊ द्या.
तुम्ही हा कापूस खरेदी करून स्टॉक करतायत का काय काय करताय?
नाही, डायरेक्ट देऊ राहिलो आम्ही.
व्यापाऱ्यालाच का समोर?
हा डायरेक्ट डायरेक्ट गाडी डायरेक्ट चालली जाऊ राहिली.
बरं
त्याच्यात बी आम्ही घाटेमध्ये, पण ते चूक आपल्या वडकीमुळं ते शेतकरी त्यांना आम्ही घेऊन आलो.
बरं बरोबर
या पुढची थप्पी आम्हाला भेटली पाहिजे त्याच्यामुळं.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. अं, हे होते शेंदुरवादा या ठिकाणावरील अ, कापूस विक्रेते व्यापारी. ते त्यांनी व्यथा त्यांची या ठिकाणी सांगितली. अ, का शेतामधला ओला कापूस तेरा सहा हजार रुपये या दराने खरेदी करत आहे व कोरडा कापूस सात हजार रुपये या दराने माल बघून कापूस या ठिकाणी ते खरेदी करत आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. या ठिकाणी काही शेतकरी देखील आहे, त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नमस्कार. अ,
अरे हो.
तुमचं नाव सांगा.
गोरख हरिश्चंद्र निकम.
बरं, कापूस अ, विकायला आणला होता का आज?
नाही, पण भाव नाही ना.
भाव नाही. काय भाव चालू आहे आज इथं?
सहा हजार.
वल्ला कापूस आणि सुका कापूस सात हजार पर्यंत.
हा. नाही, सुक्का घ्यायलाच नाही.
घेईनच नाही का?
हा हा.
ते तर म्हणजे सुका समजा सात हजार पर्यंत.
नाही नाही, म्हणलो मी त्यांना.
बर,
ते काय सहा सात म्हण राहिले ते.
सहा हजार रुपये वल्ला कापूस.
नाही नाही, सहा सात कोरडा.
सहासष्ट कोरडा, सहा हजार सहाशे रुपये कोरडा आणि सहा हजार रुपये वल्ला कापूस.
हा. हा. वल्ला.
बरं बरं बरं, परवडतो का हा भाव आपल्याला?
नाही.
मग आता तुम्ही काय वि- विक्री करू लागले का थांबणार आहे?
जास्त भाव पाहिजे. नाही, आता घरी जाणार आहे आता.
थांबणार आहे का? देणार नाही कापूस?
नाही ना, आता द्यायचं नाही.
हा, कापूस देणार नाही. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल. अं, नमस्कार मामा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. सुभाष लक्ष्मण सुकाशी, नागापूर.
बरं, कुठले? नागापूरचे का? कापूस आणला होता का आज?
आणला होता, पण ते भाव काही घेणं नाही व्यवस्थित.
अं, काय भावाने खरेदी चालू आहे?
सहा हजार.
सहा हजार रुपये वल्ला कापूस का?
बोला.
आणि कोरडा कापूस?
वाईट तर नाहीच म्हणून राहिले ते घ्या.
नाहीच म्हणतात. सहा हजार रुपये अं, दराने वल्ला कापूस भिजलेला. बर, परवडतो का हा भाव?
कुठं परवडतो हा भाव?
मग आज देणार नाही कापूस?
आज देणार नाही, वापस चालला.
बरं बरं बरं, चालेल, ठीक आहे. हा, काय नाव तुमचं?
लावला कंटे योगेश उलट.
बरं बरं बरं, कापूस आणला होता का?
नाही.
बरं बरं, ठीक आहे. का सहा हजार रुपये दराने या ठिकाणी वल्ला कापूस खरेदी करताय, काय म्हणणं आहे तुमचं या विषयावर?
होत नाही ना.
नाही परवडत का? बरं बरं, ठीक आहे. अ, हे होते काही शेतकरी ज्यांच्या आपण या ठिकाणावरून प्रतिक्रिया अ, या ठिकाणी आपण अ, जाणून घेत आहोत व शेंदुरवादा अ, आठवडी बाजारामध्ये अ, कापसाला मिळणारा बाजारभाव आपण या ठिकाणावरून अ, शेतकऱ्यांना सांगत आहोत.
हे त्यांच्या घरी काय नाही सांगायचं तुम्हाला काय तिथं काय नेणार आहे का?
आपण इतर मार्केटमधील देखील कापूस बाजारभाव शेतकऱ्यांना सांगत आहे, ज्यामध्ये आज महाराष्ट्रामधील भोकरमध्ये कापसाला मिळणारा बाजारभाव आहे सात हजार एकशे सत्तर रुपये. किल्ले धारूर या ठिकाणी मिळणारा आजचा कापूस बाजारभाव आहे सात हजार एकशे तीस रुपये. मानवत या ठिकाणी मिळणारा आजचे कापूस बाजारभाव आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. नरखेड या ठिकाणी मिळणारा आजचे कापूस बाजारभाव आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. परभणी या ठिकाणी मिळणारे आजचे कापूस बाजारभाव आहे आठ हजार पन्नास रुपये. राळेगाव या ठिकाणी मिळणारा आजचा कापूस बाजारभाव आहे सात हजार शंभर रुपये. महाराष्ट्रामधील काही प्रमुख बाजारपेठेमध्ये मिळणारे आजचे कापूस बाजारभाव आपण अ, आपल्या अ, चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत सांगित आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी काही शेतकरी त्यांच्या प्रतिक्रिया त्या देखील आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अ, सांगत आहे. आपण शेतकरी असाल व हा व्हिडिओ जर आपण बघत असाल तर Krushi Samrudhi News हे चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका व जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून शेंदुरवादा आठवडे बाजारामध्ये जर आपण कापूस खरेदी करण्यासाठी आज येत असाल तर या ठिकाणी मिळणारा आजचा चालू बाजारभाव आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून अ, बघायला मिळेल व शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी आणखी काही शेतकरी या ठिकाणी जमा झाले, आपण त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊ. राम राम. अ, काय नाव मामा?
म्हणून निकम.
बंडू निकम. अ, कापूस आणला का आज आपण?
नाही आणायचा, पण आता एकदम कमी केले, सहा हजार रुपये.
हा, ते सहा हजार रुपये या ठिकाणी वल्ला कापूस म्हणतायत आणि सुक्या कापसाचे आणखी काही भाव सांगितलेले नाही.
बोला म्हणून
तर अ, परवडतो का भाव आपल्याला?
अजिबात परवडत नाही. असं वाटतं ते का वेचणीसाठी सत्तर रुपये,
वेचणीसाठी मजुराला सत्तर रुपये अ, धडा याप्रमाणे कापूस अ, अ, वेचला आहे व या ठिकाणी फक्त सहा हजार रुपये दराने कापूस खरेदी सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया तीव्र आहे व ते या ठिकाणी कापूस अ, देण्यासाठी तयार नाही असं त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे.
चौदाशे रुपये क्विंटल वेचणी झाली.
चौदाशे रुपये क्विंटल दराने वेचणी.
वेचणी.
अ, त्याच्यानंतर आपण जर इतर खर्च बघितला, खताचा, त्याच्यानंतर फवारणीचा, वखरणी, हे सगळा जर विचार केला तर कापूस परवडतो का?
हा, शेतावरून शेतावरून घरी आणायचं त्याला तीनशे रुपये ॲपे भाडा येईल ॲपे.
बरोबर. अ, सरकार दिवाळीपर्यंत अ, नुकसान भरपाईचा ओला दुष्काळ जाहीर करून अनुदान देणार होतं, ते मिळालं का आपल्याला इकडं?
कशाची अजिबात नाही, दिवाळी नाही, कशाची काहीच नाही, ओवाळी नाही, काहीच नाही, सगळी कोरडी.
काहीच नाही आलं.
आतापर्यंत अनुदान नाही मिळालं काहीच?
अनुदान नाही, अनुदान नाही, रुपये नाही. सगळे शेतकरी दिवाळी कोरडी आणि मानसिक याच्यामध्ये गेले, तणावामध्ये.
बरोबर, ठीक आहे. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
लोकांनी ते वाट पाहत बसले, कापूसा विकता येईना आणि शेतकऱ्याच्या अतिवृष्टी मदत पण येईना, काहीच होत नाही.
आणि ते जास्त बी ना पाऊस पडला ना.
हा, पाऊसच एवढा आहे ते वेचायला सुद्धा म्हणजे शेतात पाय ठेवायलाच जागा नाही कापूस.
हम्म, हम्म. बरोबर.
रात्री पण पाऊस झाला.
आपण शासनाला काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
शासनाला हे सांगतो, शेतकऱ्याच्या या अशा म्हणजे दुष्ट चक्रात शेतकरी सापडतो. त्यांनी शेतकऱ्याच्या या अशा संकट काळी
आमचं तर कापूस जास्त बी नाही.
मदत आहे त्या खात्यावर जमा करावी.
हम्म, हम्म. जमा.
प्रत्यक्ष पाणी करून होत नाही. आता कुठेही असं एकही गाव नसेल त्या ठिकाणी पाऊस नाही. आताही पाऊस चालू आहे सध्या सुद्धा, सगळं पाऊस चालू आहे.
सा- सगळीकडेच पोहोचले. बरोबर.
मी तर अजून एस टी झाली आपली.
मामा, अं, नाव सांगा तुमचं.
कैलास राहटवाडी,
कैलास राठवाडे. कुठले?
वडगाव.
वडगावांचे. बरं, ठीक आहे. आ- आपण कापूस आणला होता का?
नाही.
अ, या ठिकाणी आज सहा हजार रुपये दरानं कापूस खरेदी सुरू आहे, ओला कापूस. तर याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मला म्हणले तर आपला हिशोब सहा सात तरी घ्यायला पाहिजे वल्ला कापूस.
हा, तुम्हाला ओला कापूस सात घ्यायला पाहिजे.
हा,
बरोबर आहे. ठीक आहे.
अरे असं शेतकऱ्याला पूर्ण राहील ना चौदाशे रुपये.
हो, बरोबर. आपण या ठिकाणी आणखी काही शेतकरी व व्यापारी यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊ.
काय करावं काय?
काय भाव चालू आहे आज कापूस?
कापूस कोरडा कापूस सात हजार.
कोरडा कापूस सात हजार रुपये आणि ओला
वल्ला सहा हजार, साडेसहा हजार. माल पाहून.
सहा साडेसहा, माल बघून. बरं, ठीक आहे. ओला कापूस सहा हजार ते साडेसहा हजार पर्यंत व कोरडा कापूस सात हजार रुपये दराने या ठिकाणी अ, खरेदी सुरू आहे. या ठिकाणी आणखी काही अ, कापूस विक्रेते व व्यापारी आहे, आपण त्यांच्याकडून देखील त्यांच्या काही प्रतिक्रिया या ठिकाणावरून जाणून घेऊ.
शेंदुरवादा या ठिकाणी आपण आज आठवडी बाजारामध्ये आलो आहेत व या ठिकाणी येथील कापूस विक्रेते, शेतकरी व व्यापारी यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आपण जाणून घेत आहोत. ओला कापूस व सुका कापूस या ठिकाणी खरेदी सुरू आहे. तर या ठिकाणी काय दराने कापूस खरेदी सुरू आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी उशिरा आपल्यासोबत जॉईन झाले त्या सर्व शेतकऱ्यांना आजचे कापूस बाजारभाव आपण या लाईव्हच्या माध्यमातून सांगणार आहोत. ज्यामध्ये भोकरमध्ये मध्यम कापूस सात हजार एकशे सत्तर रुपये या दराने खरेदी विक्री सुरू आहे. किल्ले धारूर या ठिकाणी सात हजार एकशे तीस, मानवत या ठिकाणी सात हजार एकशे पन्नास, नरखेड या ठिकाणी सात हजार एकशे पंच्याहत्तर, राळेगाव या ठिकाणी सात हजार शंभर या दराने कापूस खरेदी सुरू आहे. या ठिकाणी आपण येथील कापूस जाणून घेऊ. शेंदुरवादा या ठिकाणावरून आजचे हे लाईव्ह प्रक्षेपण असून या ठिकाणी आजचे मिळणारे कापूस बाजार भाव आपण जाणून घेऊ. काय भाव चालू आहे आज कापूस? सहा हजार रुपये वल्ला. कोरडा? कोरडा माल सात हजार रुपये. सहा हजार वल्ला कापूस व कोरडा कापूस सात हजार रुपये दराने शेंदुरवादा या ठिकाणी खरेदी सुरू आहे. शेंदुरवादा तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून आजचं हे लाईव्ह प्रक्षेपण शेतकऱ्यांसाठी असून शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव आपण लाईव्हच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत देत आहोत, त्यामुळे आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती. महा महाराष्ट्रातील इतरही बाजारपेठेतील असे दररोजचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावे व जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी मित्रांना आजचे चालू का कापूस बाजारभाव बघता येईल. ही सर्वांना विनंती. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान.